दोन हजार तीन ते आत्ता दोन हजार तेरा दक्षिण आफ्रिकेमध्ये मी आठ वेळा आलेलो आहे. टू थाउजंड थ्रीचा वर्ल्ड कप पाहिला, टू थाउजंड सेवनचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप पाहिला, चॅम्पियन्स ट्रॉफी पाहिली, I P L पाहिली, दोन तीन सिरीज पाहिल्या. या देशाबद्दल मला प्रेम जाणवायला लागलं आहे. याला रेनबो कंट्री म्हणतात. त्याचं कारण इथं विविध रंग माणसांचे आणि निसर्गाचे तुम्हाला दिसतात. या देशात मला यायला आवडतं याला बरीच कारणं आहेत. एक म्हणजे इथली माणसं गोड आहेत, इथला निसर्ग अफलातून आहे, वन्यजीवन अफलातून आहेत, हा नेल्सन मंडेलांचा देश आहे आणि त्याचबरोबर इथल्या निसर्गाची विविध रूपं मला आवडतात. त्याच्यापैकी एक रूप दाखवायचा आज मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. चला, पुण्यात कधी मिळणार नाही एवढी शांतता इथे मिळते आणि त्या शांततेचे बरेच फायदेही असतात. कधी कधी तर अंधारही छान वाटतो. आणि आज तर पौर्णिमा आहे.
चैत्र यामिनी तोच चंद्रमा नभात, तीच चैत्र यामिनी.
असा चंद्र आणि बाबूजींचे सूर,
तीच ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात.
अजून काय पाहिजे?
नीरवता तशीच धुंद तेच चांदणे, छाया निरेखियले चित्र तेच देखणे, जाईचा कुंज तोच तीच गंध मोहिनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी.
क्या बात है, क्या बात है. हीच मजा आहे दक्षिण आफ्रिकेची, म्हणून मला इथं यायला आवडतं.